तर मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही जी TCLची 55 इंच जी 4K QLED TV आहे, हिची मी UNBOXING आपल्या चॅनलवर टाकलीच आहे. आणि तेव्हाच मी बोललो होतो की मी यानंतर व्हिडिओ आपला जिओ एअर फायबर जिचा इन्स्टॉलेशन आणि जिओचा इन्स्टॉलेशन सेम दिवशी होता, ही मला भेटून आता दिवाळीमध्ये भेटली आहे. त्यातच मला जिओचा जो पूर्ण सेटअप भेटलेला आहे मित्रांनो. तर चला मग या TV नंतर याची पण UNBOXING करून दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, UNBOXING तर त्यांनी केलीच आहे, म्हणजे त्यांनी जो सेटअप आहे तो लावलाच आहे, तुम्ही बघू शकता बाहेर लावलेला आहे हा पहा. आणि त्यानंतर राहिलेलं सामान जो आहे त्यामुळे मित्रांनो काय काय येत आहे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला जिओ एअर फायबर घ्यायचा असेल तर त्याची मी पूर्ण ही माहिती तुम्हाला सांगतोय. हा व्हिडिओ पहिला तुम्ही नक्की बघा आणि त्यानंतर जिओ फायबर घ्यायचं की नाही ते तुम्ही ठरवा. चला मित्रांनो, जिओ एअर फायबरमध्ये काय काय भेटतं आहे हे तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा. चला मित्रांनो, तो दिवस आला आहे की आज मी याची UNBOXING दाखवणार आहे. चला मित्रांनो, त्यामध्ये असं एक बॉक्स घेऊन येतात ते, आणि या बॉक्समध्ये आपल्याला पाहिजे त्या मापाचे केबल भेटते. जर आपल्याला पूर्ण टॅरिस जितकी बी फूट उंच असेल त्यानुसार ते केबल घेतात. मी केबल घेतलेली आहे त्यांच्याकडून आणि केबल तुम्हाला साईड वाटतो. त्यानंतर हा जो आउटडोअरचा जो वायफाय राउटर आहे हा त्याने लावलेला आहे बाहेर. तुम्ही पहा, त्याचा बॉक्स आहे, या बॉक्समधून तो लावलेला आहे बाहेर. त्यानंतर मित्रांनो एक चांगल्या क्वालिटीची एक दाता केबल भेटते, ते आपण साईडला ठेवूया. HDMI cable भेटते एक सोबत. एक मिनिट, हा साईडला ठेवू, हा काढतो पहिला. मित्रांनो, तो आउटडोअरचा वायफाय राउटर तुम्ही पाहिला असेल, हा इंडोर आहे मित्रांनो. हा आपल्याला घरामध्ये कुठेतरी माउंट करून लावायला लागतोय, तो हा भेटलेला आहे, त्याला आपण खोलून दाखवतो. त्यात युजर मॅन्युअल आहे, एक पॉवर सप्लाय आहे आणि हा इंडोरचा मित्रांनो इंदोरचा राउटर आहे. आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपण जो केबल जे आता मी खेचणार आहे केबल, जे खेचलेले केबलपर्यंत आपण आपल्या पाय त्या ठिकाणी लावू शकतो, माउंट करू शकतो. त्याला एक सॉकेट भेटलेलं आहे, त्या सॉकेट लावून आपण त्याला पाठीमागं माउंट करू शकतो. हा त्याचा मित्रांनो ॲडॅप्टर आहे, एक पॉवर सप्लाय आहे आणि इंटरनेटचा केबल आहे. बॉक्स साईडला. त्यानंतर मित्रांनो एक त्यासोबत आपल्याला एक जिओचा 4K setup box भेटतोय. जर आपली TV जर स्मार्ट नसेल, नॉर्मल TV कोणती पण TV असली तर आपल्याला तिला स्मार्ट करण्यासाठी एक सेटअप बॉक्समध्ये भेटतोय. आणि यामध्ये काय काय तुम्हाला मी ते चॅनलमधून नुसार दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो 800 प्लस चॅनल आहेत आणि 13 प्लस OTT platform आहेत. तर ते कसे भेटतात ते तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो. तर याला खोलून पण दाखवतो कसं आहे. युजर मॅन्युअल सर्वात पहिला भेटतोय. त्यानंतर मित्रांनो असा एक जिओचा एक 4K setup box भेटतोय. आता सध्या मला तो ब्लॅक कलरचा भेटलेला आहे, काहींना तो व्हाईट कलरचा भेटतोय. इथे एक जिओचा ए असतो स्टिकर चिपकलेला, तो काढून टाकता येईल, तो पण काढून दाखवतो तुम्हाला. आणि त्यामध्ये एक दाता केबल आहे, एक रिमोट कंट्रोल आहे. मित्रांनो रिमोट पण खूप छान आहे. जे के फंक्शन पण आहे, डिज्नी हॉटस्टार, नेटफ्लिक्स, वूट आणि यूट्यूब असा शॉर्टकट के पण दिलेले आहे. आणि प्रीमियम क्वालिटीचा हा रिमोट आहे. आणि त्यानंतर एक त्याचा पॉवर सप्लाय आहे, हे पण साईडला ठेवतो मी. त्या बॉक्सात काही नाही आहे. तो याचा ॲडॅप्टर आहे, याला माउंट करायचा स्टँड येतो. तर चला मित्रांनो, आता यासोबत जे काय काय भेटले तुम्हाला मी दाखवलंच आहे. रिमोट पण चांगला आहे, रिमोटमध्ये जे फंक्शन आहे ते पण थोडक्यात तुम्हाला दाखविलच. तर मित्रांनो हा मला आजच रिसीव्ह झालेला आहे आणि त्यांनी मी जो एक दिवस अगोदर कालच मी त्याची हे केली होती, KYC केली होती आणि दुसऱ्या दिवशी मला तो भेटलेला आहे. आता पण तुम्ही जेव्हा पण करशाल, मला वाटतं 2 ते 3-4 दिवसाच्या आतमध्येच आपल्याला तो भेटून जातो आहे, म्हणजे तुम्हाला काही वेळ लागणार नाही आहे. चला मित्रांनो, मी त्याला फास्टमध्ये त्याचं पूर्ण इन्स्टॉलेशन करतो आणि मग तुम्हाला त्याची माहिती सांगतो. चला मग सुरू करूया त्याची इन्स्टॉलेशन. हा माझा जुना जो नॉर्मल वायफाय आहे, लोकल वायफाय, तो पण मी खूप वर्ष वापरला, त्यात पण मला काही अडचण आली नाही. त्यात कधी वायर कट झाली तिथे मला वाटतं अवघे अर्ध्या ते एक घंटामध्ये त्याचा सॉल्व्ह व्हायचा. इंटरनेटचा मला कोणताही प्रॉब्लेम नाही आला. पण मी खास हा तुमच्यासाठी घेऊन तुम्हाला एक घ्यायच्यासाठी एक हा व्हिडिओ बनवला आहे. मला काही जिओवाल्याने काही याचे पैसे दिलेले नाही आणि नाही काही मी त्याची जाहिरात करत, फक्त याच्यामध्ये काय फरक आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर चला मग याला आपण सध्या काढून ठेवूया साईडला. मित्रांनो, हे फंक्शन करण्यापूर्वीच मी तुम्हाला याची चार्ज पण सांगतो. मित्रांनो, हा मला प्रति महिना 500 रुपये आणि 30 Mbpsचा स्पीड आहे आणि कोणताही लिमिट नाही आहे, अनलिमिटेड वा इंटरनेट आहे. हा जो जिओचा नवीन जे घेतलेला एअर फायबर, यामध्ये मला 30 Mbpsचा स्पीड आहे, पण मला 700 रुपये चार्ज आहे, प्लस 1000 GB मी महिन्यात वापरू शकतो आहे. तर चला मग याची पहिले इन्स्टॉलेशन करूया, मग अजून तुम्हाला माहिती देतो. सर्वात पहिले आपण त्याला पॉवर सप्लाय देऊया. पॉवर सप्लाय त्यासाठी याला काढून घेऊया, त्याला पॉवर सप्लाय देऊ इथूनच. मित्रांनो, हा तुम्हाला दाखवायसाठी मी इथे ठेवतोय, नंतर त्याला मी माउंट करीन. यामध्ये तुम्हाला दिसत असेल का इथं पॉवरचं आहे आणि इथं इंटरनेटचं आहे, इनकमिंगचं आहे आणि या आउटलेटचं आपल्याला जे कनेक्शन असेल 4 कनेक्शन भेटतात. आपण त्याला जिथे जोडायचे आहे TV, computer वगैरे जिथे आपल्याला ते केबल न्यायचे ते नेऊ शकता. तर आपण त्याला पॉवर देऊया आणि इंटरनेटचा करायला लागलेली. आता मित्रांनो, ही जी आपल्याला केबल दिलेली आहे ती आपण आता अंडरग्राऊंड टाकून घेऊया. चला मग आपण हिला टाकून घेऊ. तर मित्रांनो, वायर पूर्ण टाकलेली आहे आणि आता सेटअप याला आपण पॉवर सप्लाय दिलेली आहे. आता राहिलेली ती जी आपण वायर टाकलेली आहे ती आपण या अंडरग्राऊंडमधून आपण खाली घेतलेली आहे पहा, आणि तिला आपण या पॉवर जो ॲडॅप्टर आहे मित्रांनो, हा ॲडॅप्टर दोन काम करतो. एक याला पण पॉवर देतो आहे आणि जो आपण आउटडोअर बाहेर वायफायचा राउटर लावलेला आहे यानुसार त्याला पण पॉवर देतो आहे. तर त्याला आपण ही केबल, इंटरनेट केबल आपण जोडूया. आता मित्रांनो, जो आता रेड ब्लिंक आहे तो आता ग्रीन होईल. याचा अर्थ का आपल्याला सिग्नल आलेला आहे. मी पाहत काही सेकंदात तो त्याला इंटरनेटचं कनेक्शन भेटेल आणि तो चालू होईल. तोपर्यंत मित्रांनो आपण त्याचा स्टिकर पण काढूया. हे पहा, ठेवायच्या अगोदर ग्रीन जर, याचा अर्थ असा की आपल्याला आता इथं वायफायचा नेटवर्क भेटलेला आहे. हा जेव्हा पण रेड होईल समजा नेटवर्क गेलेला आहे. तर मित्रांनो, आपला जिओचा जो इंडोर राउटर आहे तो पण कनेक्ट झालेला आहे. फक्त त्याला फिटिंग करा, मी नंतर फिटिंग करेल त्याची. आता आला आपला शेवटचा राहिलेला आहे तो जिओचा 4K set top box. त्याचं पण स्टिकर आहे, चला ठीक आहे, काढलं ना काढलं काय प्रॉब्लेम. त्याला मित्रांनो इंटरनेटच्या सहाय्याने पण आपण जोडू शकता, या वायरलेसनी पण जोडू शकता. इथं USB दिलेल्या दोन आणि इथं पॉवर सप्लाय आहे. तर आपण त्याला इथं पॉवर सप्लाय इथं ठेवलेलं आहे. बघा, पॉवर सप्लाय त्याला देऊ आपण आणि याला पण आपण ऑन करूया. हे पहा मित्रांनो, तो ऑन झालेला आहे. आपण आता हा मित्रांनो आपण याला इंटरनेट केबल याला लावून आपण याला जोडूया. आणि सर्वात पहिला आपण जी HDMI cable भेटलेली आहे आपण ती याला जोडूया पहिली, म्हणजे याची आणि TVची कनेक्ट होईल हा जिओ सेटअप बॉक्स HDMI through. ते आता कनेक्ट झालं. आता हे बघा, कनेक्ट झालेलं, रिमोट दाबायची काही गरज नाही आली. हे पहा,
पापा, ये सब्जी है कि फल?
त्याची ॲड आलेली आहे.
क्या मालूम क्या? अच्छा नहीं लगता तुमसे काम करवाना.
आपकी रेटिंग न्यूनतम स्तर से नीचे गिर गई है।
मित्रांनो, डायरेक्ट तो चालू झालेला आहे. त्यांनी कनेक्ट करून दिला होता मला.
एकदम से डाउन.
त्याचा रिमोट कुठे?
पता है आप कितने लकी हो, टाइम पे पैसा, आपकी मर्जी की शिफ्ट और आप लोगों को आदत ही बस कंप्लीट करने की.
हां, हा तो जिओचा रिमोट आहे. आपण याला ऑपरेटिंग करू त्याला आता.
आदत तो बस चुप रहने का है मैडम.
तर मित्रांनो, असा इंटरफेस येतो आहे आणि त्याला बघा तुम्ही तिथं जो वायफायचा जो प्रश्नचिन्ह आलेला आहे, म्हणजे त्याला वायफाय भेटला नाही. आपण त्याला वायरलेस आणि वायर या दोन्ही मेथडने आपण त्याला कनेक्ट करू शकतो. पण आपल्याला एक दाता केबल भेटलेली, त्या वायरलेस तुम्हाला मी नंतर दाखवेल. सध्या आपल्याला व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यानुसार आपण याला दाता केबलने कनेक्ट करूया. दाता केबलने मित्र कनेक्ट करायचं तर सोपं आहे. याचा आपण इंटरनेट केबल आपण या साईडला एक हे लावायचं. तिथं बघा मित्रांनो, त्याला रेड आहे, तिथे पण आपला कनेक्शन येईल. आणि इथं कोणत्या पण एक पोर्टमध्ये, ओ सॉरी मित्रांनो, थोडा दाखवायसाठी तुम्हाला मित्रांनो याच्या कुठल्या पण पोर्टमध्ये आपण त्याला माउंट करूया, तो चालेल. सर्व पोर्ट चालू असतात. हे बघा, इथे पण लाईट आलेली आहे, आपण त्याला ठेवून देऊ. तिथं बघू शकता तुम्ही, लगेच तिथं कनेक्शन आलेला दिसेल. हे बघा मित्रांनो, तिथं जो कनेक्शन तो रेड होता तो आता तिथं टीव्हीला आपल्याला कनेक्शन भेटलेलं आहे. पूर्ण इन्स्टॉलेशन झालेलं आहे आणि कंपनीनं एक वॉल ब्रॅकेट दिलेला आहे आम्हाला. वॉल ब्रॅकेट जो आपण आपल्या सोयीनुसार आपण या राउटरला पाहिजे त्या ठिकाणी माउंट करू शकतो, त्यासाठी हा माउंट दिलेला आहे. आणि एक त्यानुसार आपण या पॉवर सप्लाय ना त्या ठिकाणी आपण त्याला माउंट करायचा. बाकी इन्स्टॉलेशन मग पूर्ण झालेलेच आहे समजा, राहिले ते रिव्ह्यू. जे मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, मग याचा मी पार्ट 2 बनवतो, लवकरच मी अपलोड करेल हा व्हिडिओ पार्ट 2चा. आणि त्याच्यामध्ये जितके पण OTT platform आहे आणि या जिओ फायबर पर सोबत मला काय काय भेटलेले आहे आणि हा कितीपर्यंत मला गेलेला आहे, प्लस हा घ्यायचा का नाही याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. तर तो व्हिडिओ तुम्ही बघशालच. पण त्यानंतर माझे अजूनही काय अनबॉक्सिंग आहे मित्रांनो, या दिवाळीच्या सेलमध्ये मी थोडा उशीर व्हिडिओ टाकत आहे. या दिवाळीच्या सेलमध्ये मी खूप सारा सामान घेतलेला आहे. त्यामध्ये एक 65 इंची जो सोनीचा टीव्ही घेतला होता तो काही शिपिंगच्या मध्ये डॅमेज झाल्यामुळे तो कॅन्सल झाला आहे. पण मी 65 इंच टीव्हीचा पण लवकरच अनबॉक्सिंग करील. त्यानंतर मी फ्रीज घेतलेला आहे, 233 लिटरचा आहे मीडिया कंपनीचा, त्याची पण अनबॉक्सिंग बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो एक मी स्मार्ट गिझर घेतलेला आहे, तुम्ही डिस्प्लेवर बघू शकता. हा स्मार्ट गिझर आहे, खूप मित्रांनो चांगला आहे, याची पण मी अनबॉक्सिंग लवकरच टाकेल. असा खूप सारा सामान घेतलेला आहे मी आणि मला वेळेनुसार मी तो अनबॉक्सिंग टाकत राहील. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला बनून राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.